तालुकाध्यक्षांचं महाजन साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. मी या ठिकाणी थांबतो आणि पुनश्च सर्वांचे आभार मानतो. हॅलो. अरे अरे हम घर के आहे ना बा. हा.
आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून जल सां संधारणा म्हणजे जमिनीत जे जमिनीतील पाणी कसं वाढवावं याविषयी आपण जो हा कार्यक्रम आयोजित केला आहे त्याबद्दल आयोजकांचे मी त्यांना मी धन्यवाद देतो. आलेले शेतकरी यांना पण मी धन्यवाद देतो. मी मला खास सारडा साहेबांनी पाठवलं आहे की हा विषय तुमच्या माध्यमातलाच आहे. आता तुमची जी पद्धत आहे पाणी जिरवायची, सबसॉईल म्हणजे चार फूट सिंगल नांगरणे, ती राऊंड ऑफ असं राऊंड घेर करून जमीन नांगरायची, याच्याने तर फायदा होणारच आहे, नक्की होणार आहे. आणि कंटूर पद्धत पण मला याची खूप आवडली. आणि हा जो खड्डा आपण केला शेतकरी संघटनेचे अध्यक्ष संजयजींनी, तर या खड्ड्याने पण फायदा होतो. पण माझा विषय वेगळा आहे. मी दोन हजार सोळामध्ये मी अंडरग्राऊंड जम्बो शोषखड्डा तयार केला. या शोषखड्ड्यात आपल्याला शेती करता येते, वरती तुम्ही फळबाग लावू शकता, बाजरी ज्वारी पेरू शकता, आंबे लावू शकता, जमीन वाया जात नाही. आता इतर जे खड्डे आहेत त्याच्यात तुम्हाला काही शेती पिकवता येत नाही. आणि ह्या मी ज्या पद्धतीने केलेला शोषखड्डा आहे याच्यानुसार तुमच्या विहिरी गॅरंटीने सांगतो, साडेसात एच पीचे दोन डाग पंप डेली आठ तास पूर्ण उन्हाळा पावसाळा लागेपर्यंत जिवंत होतात. बोरवेलही जिवंत होतात. बोरवेल प- जिवंत करायची माझी पद्धत वेगळी आहे, पण अंडरग्राऊंड शोषखड्डासाठी मला सारडा साहेबांनी पाठवलं आहे. तर याविषयी मला दिल्लीला सारडा साहेबांनीच पाठवलं होतं. तर तिथे पण मी लेक्चर दिलं, माहिती दिली. आणि त्यापासून मी गेल्या दोन वर्षात भारतात एक हजार विहिरी जिवंत केल्या. मला माझे फॉलोअर फोन करतात की आमचा फायदा झालेला आहे, तेही मला सत्कारला बोलत आहे. बीड, उस्मानाबाद, लातूर, खूप लांब लांबून मला फोन येतात. आता मागे पण माझे बऱ्याच ठिकाणी सत्कार झाले. तर हा जम्बो शोषखड्डा केल्याने याला खर्च काही जास्त नाही आहे. पन्नास बाय पन्नासचा तुम्हाला स्क्वेअर लांबी रुंदीचा खड्डा करायचा आहे. वीस फूट खोल जमिनीच्या उताराच्या साईडने आपल्याला हा खड्डा करायचा आहे, जिथून पाणी वाहून जातं. आणि त्याच्यात एक सिस्टीम आहे, दगड, रेती, वाळू वगैरे, ड्रम, पाईप, ती मी सविस्तर सांगेल तुम्हाला, कारण ते ब सांगायला बराच वेळ लागेल. असा शोषखड्डा केला तर तुम्हाला तुमची विहीर शंभर टक्के जिवंत होणार. नाही झाली तर मी एकवीस हजार रुपये तुम्हाला बक्षीस देणार, ही माझी गॅरंटी. धन्यवाद. नाना महाजन, नगरदेवळा.